Good morning and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे झणझणीत असा Phodnicha Bhaat. मला माहिती आहे की आपल्याकडे Phodnicha Bhaat, रात्रीची उरलेली पोळी, तिचा चुरमा खूप कॉमन आहे, पण ते तेवढंच टेस्टी लागतं. म्हणजे जेवढं आपल्याला खिचडी भात टेस्टी लागत नाही तेवढा आपला उरलेला रात्रीचा जो भात असतो त्याला आपण फोडणी देतो, ते खूप छान लागतं. तुमचं फ्राईड राईस असू दे किंवा मग लेमन राईस असू दे, त्याच्यापेक्षाही आपला घरगुती जो, म्हणजे घरगुती म्हणण्यापेक्षा जो आपण घरी Phodnicha Bhaat बनवतो त्याची टेस्टच काहीतरी वेगळी असते. रात्रीची उरलेली पुरणाची पोळी असते, ते मला सकाळी जेव्हा आपण गरम करतो तूप लावून, ती पण खूप टेस्टी लागते. तर मला असं वाटतं की जे काही रात्रीचं उरतं ते सकाळी आपण खायला पाहिजे आणि छानपैकी गरम करून त्याची टेस्ट काहीतरी वेगळीच बनते, डिश काहीतरी वेगळीच बनते. बऱ्याच ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर खूप कॉमन आहे हे, बट आपल्याकडे खूप सारे सबस्क्रायबर्स असे आहेत जे नॉन महाराष्ट्रीयन्स आहेत, तर त्यांनी पण हे बघावं आणि त्यांच्यासाठी खूप इझी होईल की त्यांना हे कसं बनवता येईल. सो आजचा व्हिडिओ आपण रात्रीचा थोडासा भात उरला आहे त्याची मी फोडणी देते आणि काय काय टाकते ते पण बघा, कारण की आपल्याकडे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पोहे वेगळ्या पद्धतीने असतात, सो प्रत्येक डिश वेगळी असते. तर Phodnicha Bhaat कसा बनवायचा हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला, तर इथे मी घेतले आहे एक मिरची, एक छोटासा कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. एवढं मला हवं आहे. तुम्हाला हवं असेल तर अजून काही टोमॅटो वगैरे टाकायचे असतील तेही तुम्ही टाकू शकता. आणि माझ्याकडे भाताचं जे प्रमाण आहे त्या पद्धतीने माझ्याकडे फक्त एक डब्बा एवढा छोटासा तेवढाच भात आहे जो मी आत्ताच फ्रीजमधून बाहेर काढला. सो एवढा माप माझ्यासाठी पुरेसा आहे. आता आपण एक कढई गरम करून घेऊ मस्तपैकी आणि तेल टाकूया. तेल छानपैकी गरम झालं पाहिजे, म्हणजे आपली फोडणी जर चांगली बसली तरच आपला Phodnicha Bhaat हा छान होईल. तर मस्त आपण याच्यामध्ये टाकूया काय म्हणतो जिरे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोहरी पण ॲड करू शकता. त्यानंतर एकच मिरची टाकली आहे पण ती छान परतवून घ्यायची. त्यानंतर कढीपत्ता, तोही चांगला परतला गेला पाहिजे. आणि त्यानंतर आपण टाकू याच्यामध्ये कांदा. तुम्हाला हवं असेल तर कांदा थोडा जास्त टाकला तरी चालेल, मला थोडासा कांद्याचं प्रमाण कमी आवडतं म्हणून. तर कांदा आपल्याला काही खूप डार्क ब्राऊन किंवा खूप असं फ्लेवर आला पाहिजे असं काही नाही, फक्त थोडासा परतवून घ्यायचा आहे. थोडासा आपण जसे पोहे बनवतो ना, बस तेवढंच आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये मी थोडीशी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे आणि टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात. आणि हा जो भात उरलेला आहे जो मी जस्ट फ्रीजमधून बाहेर काढला तोही मी याच्यामध्ये टाकते. तर त्याच्या जे थोड्या थोड्या गठुळ्या बनतात, कारण की ते खूप हार्ड आहे ना, फ्रीजमधून काढलं आहे नुकतंच बाहेर. कारण की आपल्याला जेव्हा शिळे जर अन्न असतं ना, जेव्हा आपल्याला खायचं आहे तेव्हाच तुम्ही ते काढा, तेव्हाच गरम करा आणि इमिडिएटली खा. नाहीतर मग ते करून ठेवायचं आणि मग नंतर थोड्या वेळाने खायचं, त्याच्याने आपल्याला इनडायजेशन होण्याची खूप शक्यता असते, पित्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे शिळं जरी खाल्लं तर छोट्या मुलांना पहिले देऊ नका, स्वतःच खा, मोठ्यांनी खायला पाहिजे आणि ते गरम गरमच खायला पाहिजे. आणि हे छानपैकी आता परतून गेलं आहे, मस्तपैकी कलर पण बघा किती छान आलेला आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करूया आणि त्याच्यानंतर लगेच आपण सर्व करू. तर माझा इथे थोडासाच भात आहे, पण याच्यात माझा नाश्ता नक्की होईल. गॅस बंद केला आणि मस्त आता मी गरम गरम याला सर्व करते आणि मग आपण खायला काही हरकत नाही आहे. सो तुम्ही याला थोडंसं चहाबरोबर खाल्लं किंवा तुम्हाला अजून तोंडी लावायला काही दुसरं हवं असेल, तिखट पाहिजे तर मग तुम्ही त्याच्यावर थोडंसं टोमॅटो सॉस टाका, थोडा ठेचा असेल तर ठेचा घ्या, वेगळी काहीतरी लोणचं हवं असेल तर लोणचं घ्या. थोडंसं साईड डिश घेतलं ना तर हे पण अजून वेगळी म्हणजे टेस्ट लागायला मदत होते. तर छान वाफा इथे निघत आहे आणि जेवढा काही भात आहे माझ्या एकटीसाठी तेवढा पुरेसा आहे आणि छानपैकी मला हा आवडतो गरम गरम. आणि कुठलाही फ्राईड राईस किंवा अजून दुसरं काही बनवण्यापेक्षा हे खूप यमी टेस्ट लागते, तिखट लागतो आणि काहीतरी चव ज्याला आपण म्हणतो ना ते याच्यामुळे लागतं. सो आता हे छानपैकी आपण गार्निश करूया कोथिंबीरने. कोथिंबीर पण भरपूर टाकायची, कोथिंबीर खाल्ली पाहिजे, कढीपत्ता पण खाल्ला पाहिजे. आणि हा गरम गरम आता मी खाणार आहे चहाबरोबर. चहा पण साईडला ठेवलेला आहे आणि मस्तपैकी आता माझं मॉर्निंग ब्रेकफास्ट होऊन जाईल. आणि हेल्दी पण असतो, असं अजिबात नाही की शिळं आहे मग हेल्दी नाही आहे, तो तेवढाच हेल्दीसुद्धा आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असतो, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला.